करा तयारी तुम्हाला आहे का जायला गाडी? मी बोलतो माझं, मी बोलतो, तुम्ही आहे वाटतं. तुम्ही तयारी करा. पोराला पाठवा तिथून गाडी.
यानंतर शिवसेनेचे आमचे उपतालुका प्रमुख गणेशराव पाटील बोकारे यांचा सत्कार करण्यासाठी मी ज्ञानेश्वर पाटील शिंदे यांना विनंती करतो. या माऊली या.
कुठे आहेत सर? जाते का त्या 4 नंबर टाकीवर? ते वस्ताद एक नाही, वस्तादला बस स्टँडला सोडा की.
नंतर घेऊ सगळेच. आता खूप मान्यवर आहेत.
तिथं जाऊन कॉल करा मला.
बाकीचे जे सत्कार, एकदा दादाचं भाषण झालं, बाकीचे सत्कार आपण हा
नाही नाही, राहून द्या.
कोण, नाव काय? या, अरे श्रीला बोलू, श्रीला. आमचे लखन दादाचे छोटे चिरंजीव राजवीर भैया यांचा सत्कार करण्यासाठी आमचे बालाजी पाटील यांचे चिरंजीव श्री पाटील त्यांचा सत्कार करतील. ती दस्ती टाक, शॉल टाक, शॉल, शॉल टाक.
आता मोठी होईल द्या आता द्या.
नाही टाकू दे, एक साइड सिंगल. हा, तशी शॉर्ट करून
अशी गोल करून टाका. लय मोठी होईल.
अशी क्रॉस करून द्या. या ठिकाणी छोटे खानी सत्कार सोहळा संपवत आहोत. आज या हॉटेलची फीत कापून आदरणीय लखन दादा यांनी या हॉटेलची ओपनिंग केली. दादा, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये खानावळींचं फॅड आहे, क्रेज, तसं मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर किंवा त्याच्या पुढे नगर गेलं तर आहे. आमच्याकडे खानावळीचं पूर्ण जिल्ह्यात म्हणलं तर थोडंसं आमच्या लोह्या तालुक्यामध्ये आहे विशेष खानावळीचं महत्व. बाकी हॉटेल लाईनिंग एवढे काय फार रिस्पॉन्स किंवा खवय्ये लोक आहेत, पण त्यांना तशी चव, तशी सुविधा ते खायला भेटत नव्हतं. निश्चित आपल्या या 77 77 हॉटेलच्या माध्यमातून आमच्या सर्व नांदेडकरांना या आपल्या बोकडाच्या मटणाची मेजवानी आपल्या 7777च्या माध्यमातून जे काही खवय्ये लोक आहेत, आता व्हेजवाले भरपूर आहेत, नॉनव्हेजवाले आहेत, प्रत्येक पदार्थाचे खूप शौकीन लोक आहेत. निश्चितच यापुढे तुम्ही आमच्या बालाजीराव यांना योग्य असं मार्गदर्शन करून या व्यवसायामध्ये कशी प्रगती करता येईल, ग्राहकांचं कसं समाधान करता येईल, सर्व्हिस कशी देता येईल, अशा सर्व प्रकारचं मार्गदर्शन आपण करसाल. आपल्या कौतुकाची थाप निश्चित त्यांच्या पाठीशी या ठिकाणी असेल. आमची आशा या ठिकाणी आम्ही त्यांचा मित्र परिवार व्यक्त करतो आणि लखनदादा यांना विनंती करतो की आपण आपलं बहुमूल्य या व्यवसायातील मार्गदर्शन आम्हा सर्वांना या ठिकाणी करावं.
सर्वप्रथम सर्वांना राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा सर्वच माझ्यापेक्षा थोर आमचे मार्गदर्शक सर्वच, सर्वांचा मनापासून आभार आहे की मला एक 2 मिनिटं फोन करतो. दोन दोन हो हो. सर्वांचा मनापासून मी आभार आहे. हॉटेल 7777 सर्वांनी प्रेम दिलं केलं आणि 7777 तुम्ही विश्वास दाखवून शाखा घेतली. शाखा देणं म्हणजे लय छोटं, म्हणजे लय मोठं काम नाही, छोटंच आहे. बरेच जणांनी करून बघितले, पण जी जबाबदारी असते शाखा मालकाची आणि शाखा घेणाऱ्याची, ती नातं असतं, ती प्रेम असतं, ते कुठं तर जुळलं पाहिजे आणि ते शेवटपत्र गेलं पाहिजे. आणि व्यवसाय घडवायचा असतो, बिघडवायचा नसतो. तेच मी शिकलो. तर सांगायचं हे काय, माझी पहिल्यांदा ओळख करून देतो. एकदम झिरोतून हिरो झालेला, एकदम कष्टातून वर आलेला हा मुलगा आणि आज एका वर्षा दीड वर्षाखाली कसलाही 5 रुपयाचा वडापाव न विकणारा मुलगा आज महाराष्ट्रात व्यावसायिक म्हणून बनला. ही तुमच्या फक्त प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळेच. तर मित्रांनो, काही करायला लागत नाही. कोण आईच्या पोटातून शिकून येत नाही, मी खूप पहिल्यांदा सांगतोय. कोण आईच्या पोटातून शिकून येत नाही. उद्योजक असेल, कुठलाही राजकीय नेता असेल, कोण इथंच शिकतो, अनुभवातून शिकतो, तो आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरच मोठा होतो. तसंच आज आपल्या जवळजवळ नुसत्या शाखा द्यायच्या म्हणल्या तर जवळजवळ 10-12 शाखा बुक झाल्या. कालच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बिडकीन येथे आपली 4 नंबरची शाखा चांगली मस्त ओपनिंग झाली आणि आज पहिल्या दिवशी त्यांना फुल रिस्पॉन्स भेटला. आणि तसंच आता भावांबद्दल तर बोलायला गेलं तर अतिशय कमी वेळात त्यांची अशी चिकाटी आणि काम करण्याची मी बघितलं. जी पहिल्यांदा मी लोकेशन बघायला आलो होतो, काहीच नव्हतं. ते 15 ते 20 दिवसात त्यांनी महिन्याच्या आतच ते समजा उभा करून दाखवलं. ह्यातच कळून येतंय की त्यांना बाबा कष्ट करण्याची आणि एक व्यवसायाला लगन असण्याची किती लगन आहे. तर अशीच होतकरूंना, व्यवसाय करणाऱ्याला आपलं नाव देण्याचं मला एक अभिमान वाटला.
तर रात्री मी पहाटे पहाटे 4:30 वाजता इथे येऊन गेलतो, बरोबर आहे, भाऊंना उठून कसं बघितलं, खूप भारी वाटलं. आणि त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो. एक शाखा मालक म्हणून नाही तर त्यांना एक भाऊ, छोटा भाऊ म्हणून कधीही निमेराच्याला मी ह्याच्यासाठी कटिबद्ध राहील ही शब्द देतो. आणि क्वालिटी क्वांटिटी तर आपली एक नंबर आहेच आहे. वाघाच्या शरीरात गाढव पुढे गेली, पण वाघ कुठं थांबत, म्हणजे वाघ एक पाऊल मागे गेला म्हणजे त्यांना काय वाटतंय आपण थांबतोय. अरे वाघ मागे जाणार पण झडाबाशी टाकणार की बस गाढवा आणि घोड्यात म्हणजे गाढवातला वाघातला फरक लोकांना लवकरच कळून येईल. जास्त काय बोलायचं नाही, कर्तृत्व आपण करत राहायचं, कष्ट करायचं, जिद्द चिकाटी प्रामाणिकपणा असेल ना, उशिरा का होईना पण फळ पक्क भेटतं. हे सांगेल सर्वांना. सर्वच मला मान सन्मान दिला, मला खूप भारी वाटलं. आज मी दिवसभर नांदेडमध्ये होतो, प्रत्येक ठिकाणी चौकात, प्रत्येक ठिकाणी गाडीला आडवं येऊन दादा फोटो सेल्फी मान सन्मान. काय हो, मी कोण नाही, एकदम गरीब कैकाडी समाजाच्या आलेला पोरगा आहे, भीक मागून खाल्लेला पोरगा आहे. वर्षा दीड वर्षात एवढं मोठं झालं. आज मला सुद्धा एक असा अभिमान वाटतोय की आपण हॉटेल क्षेत्रात येऊन आपल्या फ्रँचायझी चालल्यात, खूप भारी वाटलं. तर फ्रँचायझी देणं म्हणजे एक आता बिझनेस झालाय. त्या बिझनेस कडे न बघता आपण पुढला व्यवसाय कसा जगला म्हणजे वर आला पाहिजे, पुढचा व्यवसाय कसा खाली, व्यावसायिक खाली न जाता ती वर कसा आला पाहिजे, त्यासाठी अहोरात्र मी पळतोय. लय काय द्यायचं नाही, थोडंच द्यायचं पण शेवटला न्यायचं, हे एक शब्द आहे माझा. व्यवसाय चढ उतार होत असतात. लोक कसे आहेत, भीक मागून बी देत नाही, लय मोठं होऊन पण देत नाही ती. त्याच्यामुळं संयम लय महत्वाचा आहे. काही आलं संयमाने राहायचं. आणि शाखेबद्दल तर आता सांगायला गेलं भाऊंचं, तर भाऊंचं नशीब आहे की 2 नंबर शाखा त्यांना भेटली. मला माहित नव्हतं त्यांचा लकी आकडा 2 नंबर आहे किंवा त्यांचा गाडीचा नंबर 2 आहे, काय गोष्टी माहित नाही, पण योगायोग जुळून येतो. तसं मला 77 77 माझ्या जीवनाशी जुळून आला. तर भाऊ तुम्ही खूप मोठे व्हा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मला तर वाटतंय माझ्या शाखेपेक्षा तुमच्या शाखेला भरपूर गर्दी व्हावी आणि कधीही बारक्या भावाला हाक मारा, मी स्वतः इथे येऊन रसा मारेल आणि टेबल साफ करेल, ही एक शब्द देतो. तर खूप खूप धन्यवाद, मला बोलवलं, माझा मान सन्मान केला. आणि जसं शेवटपत्वर स्वसाच्या म्हणजे शेवटपत्वर आपलं हॉटेल 77 77 याला कधीही गालबोट न लागता आपण कष्टावर ह्याच्यावर या समध्यांच्या पुढे जाऊया, ही एक सांगेल. आणि पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद लखन दादा. आपलं अमूल्य असं मार्गदर्शन, आपलं पाठबळ आमच्या बालाजी पाटील यांच्या पाठीशी असावं आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांचा हॉटेल व्यवसाय अतिशय जोमानं पुढे जाईल अशा प्रकारच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा या ठिकाणी त्यांना देतो. आणि या ठिकाणचा उद्घाटनाचा कार्यक्रम.
हा, आचार्याला बोलवलं, नांदेडला पाठवून द्या, तिकडे गेला.
नाही नाही नाही, राहिलेले पाहुणे काय आहेत त्यांच्यासोबत
नाही नाही, काय झालं, नाराज झाला?
पण ते तुम्हाला यांचा करायचा ना.
एकट होते.
आमचे काही नांदेडचे मित्र आलेले आहेत, त्यांनी लखनदादा माने यांचा सत्कार करण्यास त्यांना विनंती करतो की तुम्ही लखनदादा यांचा सत्कार करा.
दुसरा पाठवून. नाही नाही, मी नाही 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 नाही, काय सुद्धा होत नाही. काय मी काय म्हणतोय, काय सुद्धा अडचण आहे.
यानंतर आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांचा आम्हाला नेहमी सहकार्य असे आमचे सर्वांचे लाडके युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश पाटील शिंदे यांचा सत्कार करण्यासाठी मी विठ्ठल शकूजी कदम व विठ्ठल संभाजी कदम यांना मी स्टेजवर आमंत्रण करतो. यांनी गणेश पाटील शिंदे यांचा सत्कार करायचा आहे.
बोल ना.
या ठिकाणी स्टेजवरचा कार्यक्रम इथंच समाप्त झालेला आहे.
बोलाय.